रेल्वे प्रशासनाच्या दिरंगाईचा कोरेगावातील माणिक चौक अर्फड कॉलनी परिसरातील रहिवाशी आणि शेतकऱ्यांना फटका मुसळधार पावसामुळे पर्यायी रस्ता वाहून गेला फेब्रुवारी महिन्यापासून मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाने दिलेल्या आश्वासनाच्या आशेवर असलेल्या कोरेगावातील माणिक चौक आणि अर्फळ कॉलनी परिसरातील रहिवाशी आणि शेतकऱ्यांना मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसला आहे रेल्वे प्रशासनाला देखील दिरंगाई चांगलीच भोवली असून पावसाच्या पाण्याने पर्यायी मार्गच वाहून गेला शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाच्या नावाने शिमगा केला रेल्वे मार्गावरूनच आम्हाला आता वाहतूक करावी लागणार आहे जर अपघात झाला तर त्यास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या रहिवाशांनी आणि शेतकऱ्यांनी दिला कोरेगाव रेल्वे स्टेशनपासून दक्षिणेसवघ्या बाराशे मीटर अंतरावर असलेल्या माणिक चौक आरफळ कॉलनी परिसरात रेल्वे मार्ग दुहेरीकरणासाठी उड्डाणपूल पाडण्यात आला त्यावेळी शेतकऱ्यांना मार्च महिन्याच्या अखेरीसपर्यंत रस्त्याचे काम पूर्ण करून देण्याचा शब्द आणि लेखीपत्र मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाचे सहाय्यक कार्यकारी अभियंता जी श्रीनिवास यांनी दिले होते प्रत्यक्षात मात्र मे महिना संपत आला तरी काम रखडल्याने शेतकऱ्यांनी रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या पुढाकाराने सलग दोन दिवस शेतकरी आणि रेल्वे मध्य अधिकारी यांच्यामध्ये मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये बैठक होऊन लवकरात लवकर काम पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आला होता त्यानंतर प्रत्यक्ष माणिक चौक आणि अर्फड कॉलनी परिसरात जाऊन जी श्रीनिवास आणि सिनियर सेक्शन इंजिनियर जितेंद्र कुमार यांनी जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत काम पूर्ण करणार असल्याचे सांगितले ठेकेदाराने देखील वेळेत काम पूर्ण करत असल्याचा शब्द दिला होता त्याला चोवीस तास उलटत नाही तोच मुसळधार पावसामुळे रेल्वे प्रशासनाने करून दिलेला पर्यायी मार्गच पावसाच्या पाण्यात वाहून केला पाण्याला प्रचंड वेग असल्यामुळे उड्डाणपुला केलेला भरावा देखील वाहून गेला असून रेल्वे प्रशासनाने आता आम्हाला तात्काळ पर्यायी रस्ता द्यावा अन्यथा जुने रेल्वे फाटक खुले करून द्यावे जेणेकरून आम्ही वाहतूक करू शकतो या दरम्यान कोणताही अपघात झाल्यास त्यास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील असा इशारा शेतकरी शामराव बर्गे विनोद बर्गे व मधुकर ननावरे यांनी दिला नमस्कार विनोद बर्गे आम्ही शेतकऱ्यांनी इथले रविवायचे आहे आमचे शंभर घरांची लोक आहे आम्हाला जो पर्याय मार्ग रेल्वे प्रशासनाने दिलाला तो आता पूर्ण पाण्याने वाहून गेलेला आहे आम्हाला आता एकच पर्याय राहिलेला आहे रेल्वे रुळावून अलीकडे पलीकडे करणे आम्हाला जुना रेल्वे रुळ जुना रेल्वे गेट चालू करून द्या अन्यथा जी काय होईल म्हणजे वाहन अलीकडे पलीकडे करताना जी हानी होईल त्याला सर्वस्वी जबाबदार रेल्वे प्रशासन राहील सदाशिव वर्गे राहणार कोरेगाव अर्पूर कॉलनी जुने अकरा माणिक चौक परिसरात आमची शेती आहे राहिला मी रेल्वेच्या पश्चिमेस आहे आम्हाला रेल्वे शासनानं ब्रिज तोडल्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून ओढ्याचा दिला होता तो आता पूर्ण वाहून गेलेला आहे आमचा कोरेगावशी संपर्क तुटलेला आहे अन्यथा आम्हाला आता रेल्वे क्रॉसिंग शिवाय दुसरा पर्यायच नाही वाहने अलीकडे पलीडे करता येत नाही आहेत त्याच्यासाठी रेल्वे शासनानं आम्हाला जो दिलेला मार्ग संपलेला आहे आता त्यांनी आम्हाला त्यांच्या ब्रिजचे ओव्हरब्रिजचे ब्रिजचे काम पूर्ण होतो आम्हाला त्यांनी पर्यायी मार्ग म्हणून रेल्वे गेट जुने रेल्वे गेट चालू करून आम्हाला द्यावे हीच आम्हाला आमची शासनाला विनंती आहे मधुकर गणपत नावरे राहणार कोरेगाव आरपळ पालनी आम्ही रेल्वेचं जिथं काम आहे ते रेल्वेचं काम चालू आहे त्याच्या प्रतिमेला आम्ही इथंच राहतो आहे आणि रेल्वेनं जो आम्हाला पर्यायी रस्ता दिला होता कामाचा फुल होत तोपर्यंत तो आता पूर्ण वाहून गेलेला आहे आणि आत्ता आम्ही कोरेगावचे सगळे आमचे कॉन्टॅक्ट सुटलेलं आहे तर आम्हाला गावामध्ये हॉस्पिटलसाठी किंवा शाळेसाठी मुलं जाणार ह्याच्यासाठी आम्हाला पर्यायी रस्ता तिथं चौकीच्या तिथं मुरूम टाकून त्यांनी करावा जोपर्यंत पूल नवीन चालू होत नाही तोपर्यंत हा विषय त्यांनी घ्यावा आणि न जाणून कुणी अशा या रेल्वेवरून जर गेलं गाडी घेऊन किंवा चालत गेलं आणि अचानक रेल्वेचा आवाज येत नाही ती जर आली तर ह्याच्या जबाबदार तर आणि काय झाली तर ह्याच्याबद्दल रेल्वे प्रशासन जबाबदार राहणार आहे का यासं आम्हाला एक ह्याची फार मोठी चिंता वाटायला लागली तरी हा एक मोठा संभ्रम तयार झालेला आहे तरी ताबडतोब रेल्वेने ह्याच्यावर ॲक्शन घ्यावी आणि काम चालू आहे त्याला आणखीन गती द्यावी आणि ह्या पर्यायी मार्गाची व्यवस्था करावी ही